हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे. माझ्या आत्ताच आंघोळ झाली, आधी क्लासला गेला आहे, हे मॉर्निंग वॉकला गेले. व्हिडिओ सुरू करायच्या आधी माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना माझे व्हिडिओ बघायला आवडत असेल, डेली ब्लॉग वगैरे बघायला आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सकाळचे 6:30 वाजले तर 5लाच उठले. म्हणजे आम्ही ना सगळं घरदार सगळेजण 5लाच उठतो. आधीला 6:30ला क्लासला जायला लागतं, त्याच्यामुळे तो पण 5लाच उठतो आणि यांना पण मॉर्निंग वॉकला जायचं असतं. त्याच्यामुळे ना आम्ही सर्वच जण लवकरच उठतो. लवकर उठल्याचा आहे ना हा एक खूप फायदा असतो. जितके आपण लवकर उठू ना तितकं लवकर आहे ना आपले घरातले कामं आवरतात. तर आता आहे ना मी किचनमध्ये आले. आज आहे ना केस धुतलेत. सकाळी आंघोळ झाल्यानंतर आहे ना किचनमध्ये आल्यावर पहिला एक कप चहा प्यायचा आणि त्याच्यानंतर आहे ना कामाला सुरुवात करते. तरी ते ना माझा चहा वगैरे घेऊन झाला आहे. आता हॉलमध्ये आले, हॉलपासून साफसफाईला सुरुवात करायची. बिछाणे वगैरे सर्व काही उचलून ठेवले, बेड व्यवस्थित करून झाले, बेडशीट वगैरे व्यवस्थित आथरून दिलेत. 2च दिवस झाले बेडशीट धुतले बेडवरचे, त्याच्यामुळे ना आज काही बेडशीट वगैरे बदलवले नाही. तरी ते ना आता सगळे काही साफसफाई करून घ्यायची, सोफा व्यवस्थित सगळी पूसलूस करून घ्यायची आणि त्याच्यानंतर आहे ना किचनमध्ये स्वयंपाकाला सुरुवात करणार. दररोज आहे ना अशा वस्तू पुसलूस करून घेतल्या ना का काय होतं, त्या खराब पण होती नाही आणि जास्त आहे ना त्याच्यावर धूळ पण साचत नाही. आपण किती म्हटलं ना दारा खिडक्यांतून आहे ना थोडीफार का होईना पण धूळ ही येतच असते. त्याच्यामुळे ना पुसलूस ही दररोज करून घ्यायची, म्हणजे वस्तू पण आहे ना छान दिसतात. आधीला आहे ना बटाट्याचे पराठे खायचे आहेत, त्याला आहे ना खूप आवडतात बटाट्याचे पराठे. त्याच्यामुळे ना आता बटाटे कुकरला उकडायला लावले, 5-7 शिट्ट्या करून घ्यायचे. ज्या वेळेस आहे ना आपण बटाटा पराठे बनवतो ना तर त्यावेळेस आहे ना बटाटे जास्त उकडून घ्यायचे, म्हणजे ना ते एकदम मॅश झाले पाहिजे. कसं फोडी फोडी राहिला नाही पाहिजे, फोडी फोडी राहिला ना तर तो पराठा पण आहे ना व्यवस्थित लाटल्या जात नाही. त्याच्यामुळे ना एकदम छान असे ना बटाटे उकडून घ्यायचे. तर इथे ना बटाटे उकडले, मॅश करून घेतले. तडका पॅनमध्ये तेल टाकले, जिरे टाकले आणि फक्त हळद टाकले, थोडीशी लाल तिखट टाकले, एकदम थोडी टाकले. तर सर्व काही ना बटाट्यामध्ये ना ओतून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जास्त कोथिंबीर टाकली आहे आणि आता आहे ना मी पराठे बनवून देते त्याला. म्हणजे काय होईल, माझं पण आहे ना एक काम हलकं होईल. त्याला आहे ना टिफिनला पराठे आवडतात, मग काय नाही सॉस वगैरे नेला ना का टिफिनला तो खातो. तर चवीनुसार मीठ टाकून घेते आणि व्यवस्थित आहे ना मिक्स करून द्यायचं.
मुलांसाठी ना खूप काही करत बसायच्यापेक्षा ना असं आहे ना पटकन होणारी गोष्ट आहे ना लवकर करून द्यायची. सकाळी सकाळी ना जर आपली पण धावपळच होते. तर आता ना इथे मी पराठे बनवते, एकीकडे त्याला खायला पण गरम गरम देते आणि त्याला ना टिफिनला पण पराठे न्यायचे, त्याला आवडतात. मग अधूनमधून चालूच असते त्याचं, फक्त त्याच्यासाठीच बनवलं, आमच्यासाठी ना भाजी पोळी. आधीला पराठे बनवून दिले, आम्हाला आहे ना भाजीपोळी बनवते. तर लगेच आहे ना पोळ्या पण करून घेते. तवा गरमच आहे तर कढईमध्ये भाजी टाकले. आणि किचन तुम्ही बघाल ना तर फुल भरलेलं आहे, तर त्यामधले ना निम्मे भांडे घासेलच, भांड्याची पाटीतले भांडे घासलेले आहे. आधीची ना 9:30ला शाळा असते, गुरुकुल असते, त्याच्यामुळे ना तो 9:15लाच घरामधून जातो. कधी कधी तर 9लाच त्याचं उठल्यापासूनच चालू राहतं, मम्मी लवकर आवर लवकर आवर. मुलांचं एकदम आवरून दिलं ना का मग त्याच्यानंतर आहे ना आपल्याला आपल्या घरातले कामं करायला आहे ना एकदम भरपूर असा वेळ भेटतो. तर त्याचा आहे ना इथं टिफिन वगैरे भरून देते आणि यांना पण आहे ना भाजीपोळी खायला देते, म्हणजे हे पण ऑफिसमध्ये जातील. मग मला आहे ना माझ्या घरातले कामं करायला मला पण आहे ना 11 वाजता ऑफिसला जायला लागतंय. सकाळी उठल्यापासून तर 10 कधी वाजतात ना तर कळत पण नाही. थंडीमध्ये ना एकदम लवकर वेळ निघून जाते, दिवस लहान आहे आणि रात्र मोठी आहे त्याच्यामुळं. हॅलो नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. संध्याकाळचे 5 वाजले, मी ऑफिसमधून आले, अजून तर घरामध्ये पण गेले नाही, आले आणि बाहेरच आहे. फोन माझ्यासोबतच होता तर लगेच आहे ना मग म्हटलं थोडंसं दोन शब्द तुमच्यासोबत बोलूया. आज आहे ना इकडच्या बाजूचं आहे ना म्हणजे बाहेरचं ग्राउंडमधलं आहे ना गवत काढायला आहे ना एक काकांना लावलं होतं, तर त्यांनी ना मस्त गवत वगैरे काढलं, झाडांना आहे ना छान असे आळे बनवले.
आणि म्हणजे पाणी वगैरे झाडांना सोडायला, तर मी ते तुम्हाला दाखवते. तर मस्त असं पटांगण आहे ना साफ केलं, गवत वगैरे काढून आहे ना एकदम सुंदर आणि छान प्रसन्न वाटायला लागलंय. तर असं म्हणतात हात फिरे तिथं लक्ष्मी फिर, तर बरोबर तसंच असतंय. केलं ना तर सगळंच होतंय, नाही केलं ना तर काहीच होत नाही. तर मी आत्ताच ऑफिसमधून आले, घरामध्ये तर भरपूर कामं आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आज पण आहे ना माझा किचन आहे ना तसंच टाकून मी गेले होते. तर चला तुम्हाला दाखवते बाहेरचं वातावरण, परिसर कसा केला आहे स्वच्छ ते. इथे नाही आंब्याच्या झाडांना पण आहे ना मस्त पपईच्या आंब्याच्या झाडांना आळे बनवले, कढीपत्त्याला सगळे काही गवत वगैरे झाडांचं काढून टाकलं आहे. आणि इथे तुम्ही परवाच्याच व्हिडिओमध्ये बघितलं होतं, खूप गवत होतं. अनंताचं झाड बघा किती मस्त झालंय. काका इकडचं पण काढून घ्या, हे सगळंच काढूनच घ्या. तर हे सगळं काही परिसर एकदम स्वच्छ केलंय, मस्त असं पटांगण दिसायला लागलंय. सगळे झाडांना आहे ना खोल आळे केलेत, म्हणजे ना त्याच्यामध्ये मस्त असं पाणी पण आहे ना भरपूर साचल असे आळे केले. आता कसं झाडांना पाण्याची गरज आहे. लिंबाच्या झाडांना पण आहे ना मस्त आळं. अनंताचं झाड आहे, याला आहे ना मस्त असे ना मोठे मोठे सफेद कलरचे अनंताचे फुलं येतात. जास्वंदी सगळे झाडांना आहे ना छान असे आळे केलेत. आणि इकडचं आहे ना सगळंच गवत वगैरे काढून घेतलं, एकदम साफ केलंय. तर बघा किती भारी आणि प्रसन्न वाटतंय. जास्वंदीचे वगैरे झाडांना आळे केले. अजून तर मी आहे ना घरामध्ये पण गेले नाही, पिशवी पण माझी बाहेरच आहे. हे जास्वंदीचं आहे ना कलम आहे, गुलाबी आणि सफेद कलरची जास्वंद आहे, त्याला पण आळं केलं. पाणी म्हणजे काय होतं, आळं केलं ना का झाडांमध्ये ना पाणी भरपूर साचतं. पाणी भरपूर साचलं ना तर मग झाडांना आहे ना मस्त असा ओलावा राहतो. घ्या ते सगळंच काढून, मग ते काय होतंय ते वाढतच जातंय. मोगऱ्याचा वेल आहे ना, मोगरा ना, हा कोणत्या आजारावर?
आपल्याला नाही सांगता येणार ते.
गुडघे दुखीवर आहे ना, नेतात ना लोक शेकवायला वगैरे, गुडघे पाय वगैरे दुखत असले ना.
इथे एक झाड राहिलं ते पाहिजे.
हा त्याला पण आळं करा काका.
करतो ना ते.
हो.
ते नाही याच्यात ते समजलं नाही ना.
हा ते ब्लॉक उचलून घ्या तिथून. इथे ना दोन मी कढीपत्त्याचे झाडं लावेलेत. आता उद्या आहे ना सगळे झाडांना पाणी घालील. आज जरा आहे ना त्यांचे मूळ तापले पाहिजे, म्हणजे ना मस्त ते हां
उद्याला जेव्हा पाणी टाकून
नाही, उद्याला मस्त भरपूर पाणी सोडील ना. काका, या अनंताच्या झाडाला जरा मोठा आळा करा ना. हे
त्याची मुळी उघडी पडेल.
नाही, इकडनं इकडनं इकडच्या बाजूनं थोडासा मोठा करा, म्हणजे पाणी साचल. तिथं ना व्हल पडला ना, तो व्हल पडला, मग झाडांना पाणी घातलं ना का ते सगळं पाणी तिथंच जातंय.
हा हा. हा, नीरज जात असं बरोबर नाही करतो हे तिथे नाही टाकले.
हां, बुजल ना तो.
हो.
तिकडनं घ्या काढून भिंतीच्या बाजूची माती.
हा, टाकू ना.
ते पानं पडून पडून आहे ना ते खराब दिसतंय, त्याच्यामुळे मी असं बी झाडणारच होते ते गार्डनमधलं सगळं काही हे काढून घेणार होते, पण मी म्हटलं आता शनिवार रविवार हे कामं करावं ना.
हा हा.
तर आले तुम्ही तर मला द्या करून.
नाही ना, आता काट्या लावायला एक दिवस बोलवलं.
हा या ना, काट्या तेवढ्या लावून द्या एक दिवशी.
आता तिथे जरा काम आहे ना, त्याच्यामुळं नाही ना जमत तुमचं आहे. आजच नव्हतो येत पण मग.
नाही बरं झालं आलं आज, आमचं बी काम होऊन गेलं. हे झाड आहे हा बाबा, हे नका तोडू बरं का.
हा.
हे झाड आहे, फुल झाड आहे.
हा, माहित आहे.
हा
हा, माहित आहे.
हे तोडून घ्या, याच्यातली आहे ना बाकीची तोडून घ्या. हे खालची खालची घ्या तोडून.
म्हणजे कोयता तिकडे आहे तो घेऊ हाताने मोडू.
मग घ्या तू, चला. लय तिचा लय पसारा झालाय, एखादी ठेवा. हा हा घ्या, तेवढी घ्या काढून. आहे तिथे एक आहे ते तिकडं तुमच्या हाताच्या मागं, ती राहून द्या, ही घ्या काढून. हा
नाही नाही, राहून दे ना, ती वर गेले तिला काय अडचण आहे?
बरं
वरती गेले नाही ना अडचण येते.
बरं, हां चालेल, वरती गेले तिला काय अडचण नाही. हां ते घ्या काढून, मस्त आहे, कलरची आहे ना,
हा, नाही आता नाही अडचण, आता नाही अडचण तिला वरती आहे.
तुळस आहे ती. दादा काय म्हणता, तब्येत बरी आहे तुमची?
तब्येत चांगली आहे.
आमचे दादा आले, आत्ताच आले, अजून तर मी घरात जायला नाही आणि ते पण आत्ताच आले. मी आहे ना मजूर आहे कामावर आज सांगेल ना, तर मी समोरच होते, तर ते पण आत्ताच आले, अजून त्यांची बॅग वगैरे बाहेरच आहे. दादा बोला थोडं, तुम्हाला भरपूर ताई विचारतात बाबा दिसती नाही, आता बाबा दिसत जातील ना. म्हणलं आता मस्त फ्रेश वगैरे होते, चहा ठेवते, पण माझ्या मनात आलं का बाबांना आहे ना जरा मदत करावं कामाला, म्हणजे ना कसं एकदम व्यवस्थित गार्डन होऊन जाईल, पुन्हा मला पण करायची गरज नाही पडणार. मग मी आहे ना जरा वेळ त्यांना मदत केली, सर्व झाडांमधले काही गवत वगैरे पाला पाचोळा असेल ना ते सर्व काढून घेतलं. त्याच्यानंतर मग घरामध्ये गेले, फ्रेश वगैरे झाले, मग आम्हाला सर्वांना मी चहा ठेवला. इथं काळ्या मुंग्या बघा किती झाल्यात, खूप काळ्या मुंग्या झाल्यात घरामध्ये, का काय माहिती पण भरपूर काळ्या मुंग्या होतात. पण असं म्हणतात का काळ्या मुंग्या आहे ना मारायच्या नसतात, त्या आपोआपच जातात. त्याच्यामुळे ना कधी झाल्या ना तर मग मी मारत वगैरे नाही किंवा पावडर वगैरे पण नाही टाकत. लाल मुंग्या झाल्या तरच त्यांना ना पावडर टाकते, पण काळ्या मुंग्यांना नाही टाकत. तर हे बघा कसे झाले, भरपूर काळ्या मुंग्या.
जातील ते आपोआपच, त्यांना काही करायचं नसते, त्या जातात निघून. जिकडनं आल्या ना तिकडेच निघून जातात. पण भरपूरच होतात का काय माहिती नाही. काळ्या मुंग्यांना ना साखर टाकायची, त्या आपोआपच जातात. हे बघा फरचीवर वगैरे कशा आहे. थोडीशी साखर टाकली का त्या जातील निघून. आले का?
हो, आला ना.
भरपूर उशीर झाला.
हो, डॉक्टर लोक आले ते.
दादा आले. तर काकांनी ना मस्त असं काम केलं. आम्ही घरी नसतानाही दोघं जण आम्ही ऑफिसमध्ये होतो, पण छान असं आहे ना गार्डनची साफसफाई केली. मागचा परिसर पण आहे ना व्यवस्थित साफसूफ केला. आणि मी किचनमध्ये आले, चहा वगैरे झाला, फ्रेश झाले, चहा घेतला, चहा झाला त्यांना पण दिला, आम्ही पण चहा घेतला. आणि माझे ना हे सकाळचे भांडे 2 दिवस झाले, सकाळचे भांडे ना माझे संध्याकाळीच होऊ राहिले का काय माहिती नाही. म्हणजे काम तर भरपूर करते, हात तर चालूच राहतोय, हात तर कधी शांत बसलेलाच नाही आहे, दिवसभर काम चालू राहतं. पण तरी पण आज ये ना भांडे राहिलेत, तर आता ना माझे भांडे पण घासून झाले, किचन धुवून घेते, त्याच्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करते. तुम्ही बघितलं होतं इथं खूप काळ्या मुंग्या झाल्या होत्या, तर मी ना साखर टाकली तर सर्व काही काळ्या मुंग्या आहे ना निघून गेल्या. कधीही घरामध्ये काळ्या मुंग्या झाल्या तर त्यांना ना साखर टाकायची, त्या आपोआप निघून जातात. बाकीचं दुसरं आहे ना काहीच टाकायचं नाही, पावडर वगैरे किंवा त्यांना मारायचं पण नाही, कारण काळी मुंगी ना ही शुभ असते आपल्या घरामध्ये, त्याच्यामुळं ना असल्या तरी काही टेन्शन वगैरे घ्यायचं नाही. तर कधीही साखर टाका. आणि इथे ना मी भांडे घासून ठेवले, किचन धुवून घेते. किचन तुम्ही बघाल तर फुल भरलेलं आहे. संध्याकाळचे 6:45 वाजले, मला अजून स्वयंपाक करायचा आहे. मेथीची जुडी, कोथिंबीर, गावठी वालपापडी, तर हे सर्व काही भाज्या आहे ना निवडायच्या आहे. टपामध्ये ना कपडे बाहेरचे काढून आणले, वाळलेले कपडे ते घेऊन आले. तुळशीला अगरबत्ती दिवा लावायचा आहे, देवांना पण दिवा लावायचा आहे. तर सर्वात आधी ना किचन धुवून घेते आणि त्याच्यानंतर आहे ना देवपूजा करून घेते संध्याकाळची. चांगलं यांनी ना बाहेरचं निंदल्यानंतर आहे ना बघितलंच नव्हतं, तर उशिरा बघायला आलेत.
हो नमस्कार, काय म्हणता?
सरांनी पण बघितलं, सर पण म्हणे मस्त वाटतंय.
झाडांना पण आळे केले.
तुम्हाला बोललो ना थोडासा कर्बिंग सारखं ते जे उरलेलं तुमचं त्याच्यातच व्हर्टिकल करता येईल असं.
हा हा हा.
काय?
फक्त लाईन दोरी लावून हे जे खर्चा वगैरे आहे ना, ते असं उभे लावलं म्हणजे ते इकडचे असं
माती इकडचे तिकडे जाणार नाही.
नाही नाही, ते कुंपणाला
असं पॉईंट सारखं होऊन जाईल बुवा, असं साईडला असं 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 मस्त, म्हणजे त्याच्यात असं धरून ठेवलं ते वाढायला चांगलं.
ते मोठमोठे आहेत ना.
हा.
ते मोठे मोठे कडापे आहे ना, जड पण आहे.
नाही, जास्त नाही, थोडंसं असं कट करून देईल बुवा तो. मी तर तुम्हाला बोललो जेव्हा पातळ करून घ्या.
एवढं ना.
हा.
गेटच्या.
अरे पावसाची आपली झाली आयडिया.
हा हा, हे भारी आहे.
मोटरसायकल फसायची ना.
हा.
पण मस्त वाटतंय ना. बरंच गवत होतं ना, इचू काटा जरा. आता पाणी पण त्या आळ्यांमध्ये भरपूर बसत जाईल तर 2-3 दिवस मस्त ओलावा राहील.
आहे. ते तुम्ही कसं मेंटेन करा.
रात्रीचे 10 वाजले तर आज आहे ना जेवणाला खूप उशीर झाला, 9:30 वाजले. मुळातच स्वयंपाकालाच उशीर झाला होता, भांडे वगैरे बरेचसे कामं होते ते केले. अजून तर कपड्यांच्या घड्या घालायच्या बाकी आहेत, कपडे टपामध्ये तसेच आहेत. मेथी आणि कोथिंबिरीची जुडी आणली होती तर मस्त ताजी ताजी भाजी असली ना पालाभाजी त्यावेळेसच निवडून ठेवायची. तर इथे ना भाज्या निवडून ठेवल्यात. जेवणाचे भांडे घासायचे बेसिंगमध्ये तुम्ही बघाल ना तर थोडेसे भांडे, तेवढे भांडे घासते. अर्धा किचनच धुवायचा बाकी आहे, पूर्ण किचन मग अशी धुवून काढला होता. तर आता आहे ना मी व्हिडिओचा एंड पण करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर कोणी नवीन ताई दादा मैत्रिणी मला बघत असेल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.